या 10 वस्तू कोणत्याही रविवारी गुप्तदान केल्यास कसलेही कर्ज राहणार नाही. या रविवारच्या उपायाने कर्जाचे ओझे दूर होईल, कधीही होणार नाही पैशाची कमतरता. रविवारी काही विशेष दान केल्याने सूर्यदेवाची कृपा प्राप्त होते आणि जीवनात सुख, समृद्धी, संपत्ती आणि कीर्ती प्राप्त होते. सूर्यदेवाच्या कृपेने माणसाची प्रगती होते आणि त्याचे आरोग्य नेहमीच चांगले राहते असे ज्योतिषात सांगितले आहे. कुंडलीत सूर्याची मजबूत स्थिती जीवनात सुख, संपत्ती आणि कीर्ती देते. रविवारी काही खास उपाय केल्यास जीवनातील सर्व समस्या दूर होऊ शकतात. काही उपाय येथे नमूद केलेले आहेत. व्हिडिओ आवडला तर मित्रमैत्रिणींनो चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा, कमेंट करा. पहिली गुप्त दान करण्याची वस्तू आहे ती म्हणजे गंगाजल. गंगाजल दान केल्याने सूर्यदेवाची कृपा प्राप्त होते व जुनी पापे नष्ट होतात. दुसरं दान आहे ते म्हणजे तिळदान. तिळदान केल्याने धन, समृद्धी, आरोग्य आणि संपत्ती वाढते. तिसरं दान आहे ते म्हणजे सोन्याचे दान. सोने दान केल्याने धन, संपत्ती, अभिमान आणि सौभाग्य प्राप्त होते. चौथी म्हणजे गुळदान. गुळाचे दान केल्याने सुख, संपत्ती आणि आर्थिक उन्नती होते. पाचवं दान आहे ते म्हणजे दुधाचे दान. दूध दान केल्याने आरोग्य आणि शारीरिक शक्ती वाढते. तसेच सहावी वस्तू आहे तांदूळ दान. रविवारी तांदूळ दान केल्याने आर्थिक संपत्ती आणि व्यवसायात यश मिळू शकते. सातवी जे आहे दान करण्याची वस्तू ती म्हणजे कपडे दान करणे. रविवारी कपडे दान केल्याने आदर वाढतो आणि तुमच्या जीवनात आनंद येतो. रविवारी गहू, तांबे, माणिक, लाल फुले आणि खसखस यांचे दान करणे देखील खूप शुभ मानले जाते. हे दान भगवान सूर्यदेवाचे आशीर्वाद प्राप्त करण्यास मदत करतात आणि जीवनात प्रगती आणि यशाचा मार्ग खुला करतात. आठवी वस्तू आहे दान करण्यासाठी ती म्हणजे गहू. गहू दान केल्याने तुम्हाला अन्नासाठी सूर्यदेवाची कृपा प्राप्त होते आणि तुमच्या जीवनात आर्थिक सुख आणि समृद्धीचे आशीर्वाद मिळू शकतात. नववी आहे ते म्हणजे तांबेदान. तांबेदान केल्याने तुम्हाला संपत्ती, आरोग्य आणि सामाजिक स्थिती सुधारण्यासाठी सूर्यदेवाचे आशीर्वाद मिळू शकतात. दहावी वस्तू आहे ती म्हणजे माणिकरत्न. माणिकरत्न दान केल्याने तुम्हाला उच्च स्थान प्राप्त होण्यास, तुम्हाला तुमचा आत्मविश्वास वाढण्यास आणि तुमची धोरणात्मक आणि आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होऊ शकते.